माझ्या सासऱ्याचं आणि माझ्या नवऱ्याचं आपापसात अजिबात जमत नव्हतं. माझा सासरा माझ्या नवऱ्याचा नेहमी तिरस्कार करायचा. त्यामुळेच एके दिवशी नवरा बाहेरगावी गेला असताना मी संपत्तीच्या लालसेपोटी सासऱ्यासोबत रात्र घालवण्याचा विचार केला. पण जेव्हा रात्री मी सासऱ्यांच्या खोलीत गेले तेव्हा माझे भानच हरपले. कारण की त्या खोलीत तर माझ्या सासऱ्यांसोबत मी लाईट पिंक कलरची सुंदरशी नाईटी घातली होती. ओठांवर लिपस्टिक आणि केसही मोकळे सोडले होते. यामुळे माझ्या सौंदर्यात अजूनच भर पडत होती. मला विश्वास होता की कोणीही पुरुष माझे हे रूप बघून आपोआपच माझ्या प्रेमात पडेल. मग माझे सासरे तर आता 57 वर्षांचे होते आणि सोबतच खूप वर्षांपासून एकटेपणाचे आयुष्य जगत होते. मग असं असताना ते माझ्याकडे का आकर्षित होणार नाही? एका बाईसाठी एखाद्या पुरुषाला स्वतःच्या जाळ्यात फसवणं जास्त कठीण काम नसतं. आणि एक असा पुरुष ज्याच्या बायकोला या जगातून जाऊन खूप वर्ष निघून गेली असतील, अशा पुरुषाच्या भावनांना पुन्हा जागं करणं इतकं कठीण काम नव्हतं. हाच विचार करून मी स्वतःला तयार केलं होतं. मला पूर्ण विश्वास होता की मी आज रात्री माझा हेतू नक्कीच साध्य करेन आणि मी माझ्या सासऱ्यांना माझ्याकडे आकर्षित करूनच राहीन. कारण एकदा जर का तो म्हातारा माझ्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकला असता तर त्याची सगळी प्रॉपर्टी आपोआप माझ्या हातात आली असती. मी एक ज्यूसचा ग्लास घेतला आणि त्याच्यात एक नशेची गोळी मिसळली. कारण मी विचार केला होता की जर तो म्हातारा सहजासहजी माझ्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकला नाही तर ही गोळी माझं काम सोपं करेल आणि मग माझं काम आपोआपच पूर्ण होईल. मला अशा प्रकारे पाहून माझ्या म्हाताऱ्या सासऱ्याची काय अवस्था होईल हा विचार करूनच माझ्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. हे सर्व काही मी फक्त त्याच्या संपत्तीसाठी करत होते. ती संपत्ती ज्या संपत्तीसाठी मी त्याच्या मुलासोबत लग्न करण्याची खूप मोठी चूक केली होती. पैसा अशी गोष्ट आहे ज्यासाठी माणूस काहीही करायला मजबूर होतो, ज्याला मिळवण्यासाठी माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो. आणि मी देखील अशाच प्रकारे पैशांच्या मागे पूर्णपणे वेडी झाले होते. मी लहानपणापासून फक्त गरिबीच बघितली होती. त्यामुळे आता माझ्या आयुष्याचा पैसा हा एकमेव ध्येय होता आणि आता मला कोणत्याही परिस्थितीत माझं हे ध्येय गाठायचं होतं. मग भलेही त्यासाठी मला माझ्या सासऱ्यांसोबत रात्र घालवावी लागली तरी चालेल. आजच्या रात्री माझं आयुष्य बदलणार होतं. ते सर्व काही मला भेटणार होतं जे मला हवं होतं. मी घड्याळाकडे बघितलं तर रात्रीचे 1 वाजले होते. मला माहीत होतं की या वेळेला आमच्या या बंगल्यामध्ये माझ्या आणि माझ्या सासऱ्याशिवाय दुसरं कोणीही नाही, कारण की माझा नवरा तर बाहेरगावी गेला होता आणि सगळे नोकर रात्रीचे 10 वाजताच त्यांच्या क्वार्टर्समध्ये निघून जातात. म्हणून ज्यूसचा ग्लास हातामध्ये घेऊन हळूहळू पावलं टाकत मी माझ्या सासऱ्यांच्या खोलीपर्यंत पोहोचले. खोलीच्या दारावर हात ठेवताच त्या खोलीचा दरवाजा उघडला गेला. मला वाटत होतं की नशिबाची देवी देखील आज माझ्यावर मेहरबान आहे, परंतु जसं की मी खोलीच्या आत प्रवेश केला माझ्या डोक्यावर तर आभाळच कोसळलं खोलीच्या आतील दृश्य बघून माझे भानच हरपले, कारण की माझ्या सासऱ्यासोबत तिथे तर मोठा बंगला, करोडोची संपत्ती, गाड्या, काय काय नव्हतं, परंतु जे काही होतं ते सर्व काही माझ्या सासऱ्यांचं होतं. आणि ही एकच गोष्ट माझ्या मनाला टोचत होती. मी हे समजून राहुलशी लग्न केलं होतं की तो एक करोडपती माणूस आहे, परंतु लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी मला माझ्या नवऱ्याची खरी लायकी समजली आणि मग त्यानंतर मला स्वतःच्याच निर्णयावर पश्चाताप होत होता. जर लग्नाच्या आधी मला हे माहीत असलं असतं की ही सर्व संपत्ती माझ्या सासऱ्यांच्या नावावर आहे आणि तो माझ्या नवऱ्याचा खूपच तिरस्कार करतो, तर मी राहुलऐवजी माझ्या म्हाताऱ्या सासऱ्यासोबतच लग्न केलं असतं, कारण की माझा हेतू तर फक्त आणि फक्त पैसा मिळवणे हाच होता. परंतु आता पश्चाताप करूनही काहीच उपयोग होणार नव्हता, कारण की माझं लग्न तर झालंच होतं आणि माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता. तो कोणत्याही किमतीत मला सोडायला तयार नव्हता आणि असेही त्याच्याकडून घटस्फोट घेऊन देखील माझ्या हाती काहीच लागलं नसतं. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी डायनिंग टेबलवर जेवत असताना ज्या प्रकारे माझा सासरा माझ्या नवऱ्याला सर्व नोकरांसमोर घालून पाडून बोलला होता, तेव्हा मला समजलं होतं की या घरामध्ये माझ्या नवऱ्याची काहीच लायकी नाही, कारण माझ्या सासऱ्याने तर तिथे नोकर उपस्थित आहे हे देखील बघितलं नाही आणि त्याला अपमानित केलं. तर दुसरीकडे माझा नवरा मान खाली घालून सर्व काही ऐकत होता, जणू काय तो एखादा गुलाम आहे. त्यावेळेलाच माझ्या मनामध्ये ती गोष्ट बसली होती की जर माझ्या नवऱ्याचाच या घरात काही मान नाही तर मला या घरामध्ये कसा मान मिळेल. परंतु माझे सासरे माझ्या नवऱ्याचा इतका तिरस्कार का करायचे ही गोष्ट मला माहीत नव्हती. मी विचार केला की माझा सासरा माझ्या नवऱ्यासोबत असं का वागतो यामागचं कारण शोधण्याचा प्रयत्न करेन. जर कोणत्याही प्रकारे त्या दोघांमधील वाद संपला असता तर पूर्ण संपत्ती आपोआपच माझ्या नवऱ्याकडे आली असती, कारण की राहुल त्याच्या वडिलांचा एकुलता एक मुलगा होता आणि यामुळेच मी त्या दोघांमधील तिरस्काराचे कारण जाणून घेण्याचा प्रयत्न सुरू केला. कधी मी घरातल्या नोकरांकडे याबद्दल प्रश्न विचारायचे तर कधी माझ्या नवऱ्याकडूनच काही माहिती मिळते का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करायचे. परंतु नोकरांना काहीच माहीत नव्हतं. सर्व फक्त हेच बोलायचे की मोठे साहेब खूप रागीट स्वभावाचे आहेत आणि ते छोट्या साहेबांसोबत असंच रागाने बोलतात. आणि जेव्हा मी माझ्या नवऱ्यासोबत या गोष्टीवर बोलण्याचा प्रयत्न करायचे तेव्हा माझा नवरा स्वतःच्या वडिलांबद्दल एक अक्षर देखील ऐकायला तयार नसायचा. जेव्हा कधी मी माझ्या सासऱ्यांबद्दल बोलायला सुरुवात करायचे, माझा नवरा रागाने घरातून निघून जायचा आणि मी निराश व्हायचे. जसजसे माझ्या लग्नाला दिवस निघून जात होते तसतसा माझ्या मनात माझ्या लग्नाबद्दल राग वाढतच चालला होता.
छोट्या छोट्या गोष्टींसाठी मी तडफडत होते, कारण माझा नवरा स्वतःच्या वडिलांच्या व्यवसायामध्ये फक्त एक सर्वसाधारण नोकर होता आणि त्याच्याजवळ माझ्यावर खर्च करण्यासाठी जास्त पैसेही नव्हते. मी जेव्हा कधी एखाद्या गोष्टीची मागणी करायचे तेव्हा माझा नवरा हिशोब करायला बसायचा की ती गोष्ट त्याच्या पगारातून येऊ शकते की नाही, आणि हीच गोष्ट माझ्या मनामध्ये आग निर्माण करायला पुरेशी होती. माझ्या मनामध्ये आग वाढतच होती. म्हणायला तर मी मोठ्या महालात राहत होते, परंतु माझी अवस्था देखील नोकरांप्रमाणेच होती. घालण्यासाठी नाही महागडे ड्रेस होते आणि नाही घरातले नोकर मी सांगितलेले कामं ऐकायचे. या घरामध्ये जर कोणाचा हुकूम चालायचा तर तो फक्त माझ्या सासऱ्यांचा. जेवण देखील त्यांच्याच मर्जीने बनवलं जायचं आणि तेच सगळं मला देखील खावं लागायचं. या गोष्टीवरून मी कधी कधी माझ्या नवऱ्यासोबत भांडायचे. तेव्हा तो बोलायचा की जर तू इथे राहू शकत नाहीस तर आपण भाड्याच्या घरात राहायला जाऊ. हे ऐकून तर मला आणखीनच राग यायचा आणि मी या गोष्टीला स्पष्टपणे नकार द्यायचे आणि मग स्वतःच गप्प बसायचे. मी विचार करायचे की कमीत कमी राहण्यासाठी हे आलिशान घर तरी मिळालं आहे, त्यामुळे मी हे घर सोडून जाऊ शकत नव्हते. आणि मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना हेच सांगितलं होतं की माझं लग्न एका श्रीमंत बिझनेसमॅन सोबत झालं आहे, त्यामुळे जर मी एखाद्या छोट्याशा भाड्याच्या घरात गेले असते तर माझं नाक कापलं गेलं असतं. काही महिन्यानंतर मला ही गोष्ट चांगल्या पद्धतीने समजली की जर मला ही पूर्ण संपत्ती मिळवायची असेल तर मला माझ्या सासऱ्यांचं मन जिंकावं लागेल. मग ही गोष्ट माझ्या नवऱ्याला आवडो अगर न आवडो, माझ्या नजरेमध्ये आता माझ्या नवऱ्याची काहीच किंमत उरली नव्हती. खरं तर माझा नवरा माझ्यावर आधीपेक्षा जास्त प्रेम करू लागला होता. त्याच्या भावनांमध्ये अजूनच प्रेम वाढलं होतं. तो प्रत्येक वेळेला माझ्यावर फक्त प्रेमाचा वर्षाव करायचा, परंतु तरी देखील मला आता त्याचा तिरस्कार वाटू लागला होता. मला असं वाटायचं की ज्या माणसाकडे पैसाच नाही त्या माणसाचं प्रेम काहीच उपयोगाचं नसतं. हे जग असं आहे की या जगामध्ये ज्याच्याकडे पैसा असतो ना, लोक त्याचेच गुलाम असतात. त्यामुळेच माझी इच्छा होती की माझ्याजवळ इतका पैसा असावा की ज्यामुळे सगळे माझे गुलाम व्हावेत. आणि हाच विचार करून तर मी राहुलसोबत लग्न केलं होतं. परंतु मला कुठे माहीत होतं की माझं नशीबच मला फसवेल. खरं तर मी लग्नाच्या आधी माझ्या सासऱ्यांच्या कंपनीमध्ये नोकरी करत होते आणि माझा नवरा देखील तिथेच काम करत होता. परंतु त्यावेळेला मला हे माहीत नव्हतं की तो तिथे फक्त एक कामगार आहे. मी तर हाच विचार करत होते की तो मालकाचा मुलगा आहे आणि त्यामुळेच त्या कंपनीच्या कामांवर लक्ष ठेवतोय. म्हणूनच मी माझ्या नवऱ्याला माझ्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकवलं होतं. परंतु ही हकीकत तर मला लग्नानंतर समजली होती की तो फक्त एका साधारण पगारावर तिथे नोकरी करत होता आणि त्याचा त्या व्यवसायाशी काहीही संबंध नाही.
आणि नाही त्याच्या हिस्स्यामध्ये कोणत्या प्रकारची संपत्ती होती. आम्ही ज्या खोलीत राहत होतो ती खोली त्या महालाची स्टोरूम सांगण्याच्या लायकीची होती. एक छोटीशी खोली होती ज्यामध्ये नाही जास्त सामान होतं आणि नाही AC लावलेला होता. असं वाटत होतं जणू काही माझ्या सासऱ्याने दया दाखवून माझ्या नवऱ्याला ती जागा दिली आहे. खरं तर चूक माझीच होती. मी लग्नाआधी राहुलकडून त्याच्या कुटुंबाबद्दल जाणून घेण्याचा कधीही प्रयत्न केला नाही आणि नाही हे विचारलं होतं की हे सर्व कोणाच्या मालकीचे आहे. कारण मला तर हेच वाटलं होतं की राहुल त्याच्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे आणि असं असताना आज नाही तर उद्या सर्व काही त्याच्याच नावावर होईल. परंतु ही गोष्ट तर मला नंतर समजली की त्याचे वडील त्याचा किती तिरस्कार करतात. खूप प्रयत्न केल्यानंतर देखील जेव्हा मला हे कळलं नाही की माझा नवरा आणि माझा सासरा या दोघांमध्ये नेमका प्रॉब्लेम काय आहे, त्यामुळेच मी आता माझ्या सासऱ्यांचं मन जिंकण्यासाठी त्यांची सेवा करायला सुरुवात केली. कधी मी कॉफीचा ट्रे घेऊन त्यांच्या खोलीत जायचे तर कधी ज्यूसचा ग्लास घेऊन त्यांच्याजवळ बसायचे. माझे सासरे खूपच विचित्र स्वभावाचे व्यक्ती होते. कधी ते खूप हसून माझ्याशी बोलायचे तर कधी ते खूपच रागावलेले असायचे. परंतु मी अशीच हिंमत सोडली नाही. मला काहीही करून फक्त त्या म्हाताऱ्या सासऱ्यांचं मन जिंकायचं होतं. नवऱ्याच्या गैरहजेरीमध्ये जेव्हा कधी माझे सासरे घरी असायचे तेव्हा मी जाणून बुजून असे कपडे घालायचे की त्यांची नजर आपोआपच माझ्या या सौंदर्यावर पडावी आणि कशाही प्रकारे ते माझ्या जाळ्यात अडकावे. परंतु माहीत नाही असं काय होतं की इतकं सर्व करूनही माझे सासरे माझ्याकडे आकर्षित होत नव्हते. कधी कधी तर मला असंही वाटायचं की बहुतेक ते नामर्द असावेत, म्हणूनच त्यांच्यावर माझ्या सौंदर्याचा काहीच परिणाम होत नव्हता. पण मग एके दिवशी असं काही झालं ज्या गोष्टीचा मी कधी विचारही केला नव्हता. त्या दिवशी माझा नवरा कामानिमित्त शहराच्या बाहेर गेला होता आणि जेव्हा तो परत आला तेव्हा सरळ त्याच्या वडिलांच्या रूममध्ये गेला. आजपर्यंत मी कधीही माझ्या नवऱ्याला त्याच्या वडिलांच्या रूममध्ये जाताना बघितलं नव्हतं. मला वाटलं कदाचित काहीतरी महत्त्वाचं काम असेल, परंतु काही वेळातच त्या दोघांच्या भांडणाचा आवाज येऊ लागला. ते दोघं खूप वाईट पद्धतीने भांडत होते, पण ते दोघं कोणत्या विषयावर भांडत होते ते काही मला स्पष्ट ऐकू येत नव्हते. पहिले तर मी विचार केला की जाऊन त्या दोघांचे भांडण थांबवण्याचा प्रयत्न करते, पण मग नंतर माझ्या मनामध्ये हा विचार आला की जर त्या दोघांमध्ये असं तसं काही बोलणं झालं आणि मी देखील माझ्या सासऱ्यांच्या मनातून उतरले तर मग काय होईल. मला माझं स्थान सासऱ्यांच्या नजरेत चांगलं ठेवायचं होतं, त्यामुळेच मी त्या दोघांच्या मध्ये न जाण्याचाच विचार केला.
खूप वेळ दोघं बाप बेटे भांडले आणि स्वतःहूनच गप्प बसले. मग काही वेळानंतर माझा नवरा रागानेच माझ्याजवळ आला आणि म्हणाला की आपलं सामान बांध, आता आपण इथे राहणार नाही. मी भाड्याच्या घराचा बंदोबस्त करतो. आपण आत्ताच्या आत्ताच हे घर सोडणार आहोत. हे ऐकताच माझ्या डोक्यावर आभाळ कोसळलं. मी माझ्या नवऱ्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला की जराशा भांडणावरून हक्काचं घर सोडण्याची काय गरज आहे, परंतु त्यावेळी माझ्या नवऱ्याच्या डोक्यात फक्त राग होता. तो बोलू लागला की आत्ता मी एक क्षण देखील या घरात राहू शकत नाही. आणि मग असे बोलून त्याने माझं आणि स्वतःचं सामान पॅक केलं आणि माझा हात पकडून त्या बंगल्यातून बाहेर निघून गेला. मी तर खूपच अस्वस्थ होऊ लागले. मी तर संपत्तीसाठी माझ्या सासऱ्याचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत होते आणि माझ्या नवऱ्याने अचानकच इतका मोठा निर्णय घेतला. मला कोणत्याही किमतीत तो आलिशान बंगला सोडायचा नव्हता, पण माझ्या नवऱ्यापुढे मी मजबूर होते. माझा नवरा मला एका छोट्याशा घरात घेऊन आला आणि स्वतःची नोकरी देखील बदलली. माझ्या मनामध्ये जी काही थोडीफार आशा शिल्लक होती, आता नवऱ्याच्या या निर्णयाने ती देखील संपली होती. आणि आता तर माझं आयुष्य पुन्हा तसंच झालं होतं जिथून सुरू झालं होतं. छोट्याशा घरातून मी एका मोठ्या महालात गेले होते आणि आता पुन्हा एकदा छोट्या घरात आले होते. माझ्यात आणि माझ्या नवऱ्यामध्ये आता छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं होऊ लागली. मी नेहमी त्याला बोलायचे की तुम्ही खूप चुकीचा निर्णय घेतला आहे. अशी कोणती गोष्ट होती की ज्यामुळे तुम्ही तुमच्या वडिलांसोबत इतकं मोठं भांडण केलं? माझं बोलणं ऐकून माझा नवरा गप्प बसायचा आणि अगदी निरखून माझ्याकडे बघायचा. कधी कधी तर माझ्या नवऱ्याचा तो शांतपणा मला खूपच अस्वस्थ करायचा. मग एके दिवशी माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की तो 8 दिवसांसाठी ऑफिसच्या कामानिमित्त दुसऱ्या शहरात जात आहे. त्याची इच्छा होती की मी माझ्या माहेरच्या घरी जावं. जेव्हा तो पुन्हा परत येईल तेव्हा मला परत माझ्या आईकडून इथे घेऊन येईल. परंतु मी नकार दिला आणि माझ्या नवऱ्याला सांगितलं की मी एकटी राहू शकते, मला काहीच प्रॉब्लेम नाही. यावर माझा नवरा म्हणाला की ठीक आहे, परंतु माझ्या गैरउपस्थितीत माझ्या वडिलांसोबत कसलाच संबंध ठेवू नकोस. जर ते इथे आले तरी देखील त्यांच्यासोबत बोलण्याची काहीच गरज नाही. ते माझा खूप तिरस्कार करतात आणि मला भीती वाटते की त्यांनी तुला माझ्या विरुद्ध भडकवू नये. नवऱ्याचं बोलणं ऐकून मी गप्प बसले आणि माझ्या मनामध्ये विचार आला की अरे हीच तर योग्य वेळ आहे की मी या एकटेपणाचा फायदा उचलून त्या म्हाताऱ्या सासऱ्याला स्वतःच्या जाळ्यात अडकवू शकते. कसाही असला तरी आहे तो एक पुरुषच ना. कधीपर्यंत तो माझ्या या सौंदर्यापासून त्याची नजर फिरवू शकेल.
माझ्या नवऱ्याच्या गैरहजेरीमध्ये तर मी त्याच्या बंगल्यावर जाऊच शकत होते आणि हाच विचार करून माझ्या चेहऱ्यावर हसू उमटलं. ते पाहून माझा नवरा विचारू लागला की काय झालं, का हसतेस? मी हसतच माझ्या नवऱ्याला म्हणाले की काही नाही, फक्त हाच विचार करत होते की या वेळेला जेव्हा तुम्ही परत याल ना तेव्हा मी तुम्हाला खूप छान सरप्राईज देईन. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता, त्यामुळे माझं ते बोलणं ऐकून खुश झाला आणि मला मिठी मारून म्हणाला, स्वतःची काळजी घे, मी लवकरच परत येईन. आणि मग स्वतःचं सामान घेऊन तो घराबाहेर निघून गेला. नवरा जाताच मी सुटकेचा निश्वास टाकला, कारण की आत्ता मला माझ्या नवऱ्यासोबत गुदमरल्यासारखं वाटायचं. माझ्या नवऱ्याने मला एका सामान्य आयुष्यापेक्षा दुसरं काहीच दिलं नव्हतं. ज्या इच्छा अपेक्षा मनात ठेवून मी माझ्या नवऱ्यासोबत लग्न केलं होतं त्या सर्वांपासून देखील मी दूर झाले होते. त्यामुळेच माझ्यासाठी हे लग्न आता अगदी नकोसं झालं होतं. आता मला पुन्हा एकदा माझ्या सासऱ्याच्या घरी जायचं होतं आणि माझं नशीब आजमावायचं होतं. संध्याकाळच्या वेळेला मी माझं थोडंसं सामान घेतलं आणि माझ्या सासऱ्याच्या बंगल्यावर पोहोचले. मला बघताच माझा सासरा चकित झाला. मी रडत त्यांना सांगितलं की त्यांचा मुलगा मला एकटीला सोडून दुसऱ्या शहरात गेला आहे, त्यामुळे जोपर्यंत तो पुन्हा परत येत नाही तोपर्यंत तुम्ही मला तुमच्या जवळ ठेवा. पहिले तर माझा सासरा मला हैराणीने बघू लागला आणि मग त्यांनी नोकराला सांगून माझी खोली उघडली. मला वाटलं होतं की मला इतक्या सहजपणे पुन्हा परत या घरात जागा मिळणार नाही, परंतु माझ्या सासऱ्याने मला जास्त काही प्रश्न विचारलेच नाही. आता मी माझा हेतू साध्य करण्यासाठी रात्र होण्याची वाट बघत होते. रात्रीचे 1 वाजताच मी छान तयार होऊन माझ्या सासऱ्याच्या खोलीपर्यंत पोहोचले. माझ्या हातामध्ये तो ज्यूसचा ग्लास होता, ज्याच्यामध्ये मी नशेचे औषध मिसळलेले होते. मी विचार केला होता की जर माझा सासरा माझ्या या रूपाने आकर्षित झाला नाही तर मी त्याला हे ज्यूस देईन आणि मग नशेमध्ये तर तो त्याची शुद्ध हरपून जाईल आणि मग मी त्याचा असा व्हिडिओ रेकॉर्ड करेन ज्यामधून त्याला ब्लॅकमेल करून मी जास्तीत जास्त पैसे काढू शकेन. परंतु मला हे माहीत नव्हतं की एका क्षणातच माझा हा सगळा प्लॅन फेल होणार आहे. जेव्हा मी माझ्या सासऱ्यांच्या खोलीत प्रवेश केला तेव्हा आतील दृश्य बघून माझी शुद्धच हरपली, कारण की त्या खोलीत माझा सासरा एकटाच नव्हता, तर त्यांच्यासोबत माझा नवरा देखील तिथे उपस्थित होता आणि ते दोघेही अगदी आरामात बसून गप्पा गोष्टी करत होते. त्या दोघांना असे एकत्र बघून तर मी पूर्णपणे थक्कच झाले होते, कारण की ज्या अवस्थेत मी त्या खोलीत दाखल झाले होते, स्वतः माझा नवरा देखील मला डोळे मोठे करून बघत होता आणि माझ्या सासऱ्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू होतं. राहुलच्या डोळ्यांमध्ये अगदीच अविश्वास दिसत होता, जणू काय माझी ती अवस्था पाहून त्याला जोरदार झटका बसला आहे.
माझ्या सासऱ्याने हसून माझ्याकडे बघितलं आणि म्हणाले की सुनबाई, अगं आतमध्ये ये, अशी दारापाशीच का थांबलीस? आम्ही तुझीच वाट बघत होतो. मला असं वाटलं जणू काय माझ्या पायाखालची जमीनच सरकली आहे. मला आता चक्करच येऊ लागली. मी मोठ्या मुश्किलीने स्वतःला सावरलं होतं. काही वेळापूर्वी मी माझ्या सौंदर्यावर आणि माझ्या तारुण्यावर गर्व करत होते आणि आता स्वतःच्या नवऱ्याला समोर उभं असलेलं बघून मला समजत नव्हतं की मी काय करू आणि काय नको. असं वाटत होतं की ही धरती फाटावी आणि मी त्यात सामील व्हावं. माझा नवरा हळूहळू पावलं उचलत माझ्याजवळ येऊ लागला आणि माझ्या नजरेला नजर मिळवून विचारू लागला की माधवी, हा सगळा काय प्रकार आहे? माझी तर बोलतीच बंद झाली होती. माझ्याजवळ बोलायला शब्दच उरले नव्हते. माझ्या नवऱ्याने माझ्या एक जोरदार थोबाडीत मारले. मी तिथे जमिनीवर कोसळले आणि मग माझ्या नवऱ्याने त्याच वेळेला मला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. त्याच्या तोंडून हे सर्व ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. मला विश्वासच बसत नव्हता की माझ्यावर वेड्यासारखा प्रेम करणारा माणूस मला कधी घटस्फोट देखील देऊ शकतो. राहुलच्या डोळ्यात देखील अश्रू होते, तरीही तो त्याच्या भावनांवर नियंत्रण मिळवून हळू आवाजात बोलू लागला की माझ्या वडिलांनी मला लग्नाआधीच तुझी खरी हकीकत सांगितली होती की तू फक्त पैशांसाठीच माझ्यासोबत लग्न करतेस, परंतु मला त्यांच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही आणि मी माझ्या वडिलांना हे सांगितलं की प्रत्येक गरीब मुलगी पैशांची लालची नसते, तिचं माझ्यावर प्रेम आहे, तिला पैशांची काहीच गरज नाही. तेव्हा माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं की जर तुझा माझ्या बोलण्यावर विश्वास बसत नसेल तर तू स्वतः तिची परीक्षा घेऊन बघ. तेव्हा मी जे सांगितलं आहे ना तेच खरं सिद्ध होईल. आणि म्हणून मी माझ्या वडिलांच्या समोर माझं प्रेम सिद्ध करण्यासाठी तुझी परीक्षा घेण्याचं ठरवलं. माझे वडील माझा तिरस्कार करत नाहीत, परंतु तुझी परीक्षा घेण्यासाठी वडिलांनी मला नोकर बनवलं आणि स्वतः मालक झाले आणि माझा तिरस्कार करू लागले, जेणेकरून तुझ्या या गोष्टीवर विश्वास बसावा की माझ्याजवळ काहीच संपत्ती नाही, पैसा नाही आणि पुढे असणारी नाही. मला वाटलं होतं की माझे हात रिकामे असले तरी देखील तुला काहीच फरक पडणार नाही, तू माझ्यावर आधीसारखं प्रेम करशील. परंतु दिवसेंदिवस तू माझ्यापासून लांब होत गेलीस. परंतु तरी देखील मी माझ्या प्रेमामध्ये काहीच कमी ठेवली नाही. मला माझ्या प्रेमाने तुला जिंकायचं होतं, परंतु पैशामुळे तू मला सोडलं आणि छोट्यातल्या छोट्या गोष्टीवरून तू माझ्यासोबत भांडण सुरू केलंस. मला समजलं होतं की वडिलांचं म्हणणंच खरं होतं, परंतु तरी देखील मी तुझ्यासाठी वडिलांसोबत भांडण करत राहिलो. आणि जेव्हा एके दिवशी वडिलांनी मला सांगितलं की तू त्यांच्यासमोर घाणेरड्या कपड्यांमध्ये येतेस, तेव्हा मला विश्वास बसला नाही. माझ्या वडिलांनी मला हे सर्व फोन करून सांगितलं होतं, त्यामुळेच मी ऑफिसवरून येताच वडिलांच्या खोलीत गेलो आणि वडिलांसोबत भांडण करायला सुरुवात केली की त्यांनी तुझ्यावर हे अशा प्रकारचे आरोप लावू नयेत.
परंतु वडिलांनी सांगितलं की ते खरे बोलत आहेत. तरी देखील मी माझ्या वडिलांपेक्षा तुझ्यावर जास्त विश्वास ठेवला आणि तुला इथून घेऊन वेगळा झालो. माझे वडील मला सारखं सारखं फोन करायचे आणि विश्वास देण्याचा प्रयत्न करायचे की ते खरं बोलत आहेत, परंतु तरी देखील मी विश्वास ठेवला नाही. आणि मग वडिलांनी मला एक शेवटचा खेळ खेळायला सांगितला. वडिलांनी मला सांगितलं की तू दुसऱ्या शहरात जाण्याचं नाटक कर आणि बघ तुझी बायको तुझ्या मागे काय करते. तुला स्वतःहूनच कळेल की कोण खरं आहे आणि कोण खोटं. मी असंच केलं आणि दुसऱ्या शहरात जाण्याच्या नावाखाली मी वडिलांजवळ आलो, कारण मला बघायचं होतं की तू काय करणार आहेस. मला विश्वास होता की माझं प्रेम जिंकेल आणि वडिलांचा संशय हारेल, परंतु वडिलांचाच संशय खरा ठरला. मी मनाई केल्यानंतर देखील तू तुझं सामान उचलून ना फक्त इथे आलीस, तर रात्रीच्या अंधारात या अशा घाणेरड्या कपड्यांमध्ये वडिलांच्या खोलीत येण्यास देखील मागे हटली नाहीस. पण आता माझ्या डोळ्यांवरून देखील प्रेमाची आंधळी पट्टी निघून गेली आहे. मी तुला घटस्फोट देणार आहे. आता तुझा आणि माझा काहीच संबंध नाही, त्यामुळेच तू आत्ता याच क्षणी या घरातून आणि आमच्या आयुष्यातून निघून जा. असं बोलून राहुलने त्याचं तोंड फिरवलं आणि पुन्हा माझ्याकडे बघण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. माझे सासरे देखील शांतपणे बेडवर बसलेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर उदासपणा दिसत होता. स्वतःच्या तरुण मुलाला असं दुःखात बघून ते देखील खुश नव्हते. मी रडत रडत राहुलकडून माफी मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने मला माफ केलं नाही. उलट अर्ध्या रात्री स्वतःच्या घरातून मला बाहेर हाकलून लावलं. मी माझं सामान घेऊन पुन्हा परत माझ्या आईकडे आले आणि आज देखील मी माझ्या आईच्याच घरी बसलेली आहे. प्रत्येक क्षणी मला राहुलच्या डोळ्यातील ते अश्रू दिसतात आणि आता मला जाणीव होते की खरंच राहुल माझ्यावर खूप प्रेम करत होता आणि त्याचं प्रेम जगातल्या कोणत्याही संपत्तीपेक्षा खूप मोलाचं होतं. मी राहुलसोबत काहीच महिने घालवले होते, पण त्या महिन्यांमध्ये त्याने मला पैसा, महागडे गिफ्ट दिले नव्हते, परंतु त्याच्या प्रेमाचा तो आदर नक्कीच दिला होता, ज्यामुळे मी अगदी इज्जतीने त्याच्यासोबत उभी राहू शकले असते. घटस्फोटाच्या दुसऱ्याच दिवशी राहुलने मला पोटगी म्हणून 3 लाख रुपये पाठवले, परंतु ते 3 लाख रुपये आता माझ्यासाठी अजिबातच महत्त्वाचे नव्हते, कारण की आता मला समजलं होतं की जगाची सर्वात मोठी संपत्ती नवऱ्याचं प्रेम आणि त्याची साथ आहे. बाकी सगळं क्षणिक सुखाच्या गोष्टी आहेत. माझी सर्व बहिणींना विनंती आहे की पैशाच्या लालसेपोटी कधीही स्वतःचा संसार, घर उद्ध्वस्त करू नका. जर या दुनियेमध्ये सर्वात जास्त किमती कोणती गोष्ट आहे तर ती एक असा माणूस आहे जो तुमच्यावर खरं प्रेम करतो आणि तुमच्यासोबत एका खास नात्यांमध्ये बांधला गेलेला असतो. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.